आई सावर स्वतःला, सावर आई स्वतःला.
बाळा, अरे इतकी काळजी करतोस ना माझी, मग माझं एक काम ऐकशील?
सांग नाही
माझ्या जयंताला जाऊन सांग ना, तुझी आई तुझी आठवण करत आहे म्हणा. एकदा तरी सुनबाईला घेऊन माझ्या घराच्या उंबरठ्याला जरी स्पर्श केला ना तरीही आई धन्य होईल रे. सांगशील माझी एवढी व्यथा?
कसं सांगू आई तुला, आता आपला जयंता आपला राहिलेला नाही आहे का? खूप मोठा माणूस होऊन साता समुद्रा पलीकडे खूप दूर निघून गेलाय. आता तुझी व्यथा ऐकायला त्याचे कान बहिरे झाले आहेत आई. का पैशाच्या धुंदीत त्याचे डोळे आंधळे झालेले आहेत. मग अशा निष्ठुर माणसाची आस लावून कशी का बसलीस तू, सांग नाही.
तू खोटं बोलतेस ना? अरे ज्याला मी माझ्या उदरात नऊ महिने सांभाळले, ज्याला मी लहानाचं मोठं केलंय, तो तो मला कसा विसरू शकतो?
कदाचित आई एवढं बोलण्याचा योग्य झाला नसताना तर माझ्यासारखा भाग्यवान माणूस ह्या जगात सुद्धा सापडला नसता. पण आई दुर्दैवाने ते खरं आहे ग. अगं जिथं तुझ्यासारख्या ममतेची त्याला ओढ लागू शकत नाही, तिथं माझ्यासारख्या परक्या माणसाची या रक्ताची ओढ तरी कशी लागणार ग त्याला, सांग नाही. कशी लागणार परक्या माणसाच्या रक्ताची ओढ त्याला?
अरे आजपर्यंत मी तुझ्या तोंडातून परका शब्द ऐकला नाही, पण आज आज तू स्वतःला परका समजतोस आणि आणि या आईच्या काळजावर घाव घालून तू सुद्धा माझ्यापासून दूर जाऊ पाहतोस का?
नाही आई नाही. अगं तुझ्या काळजावर घाव घालणे इतका निष्ठुर मनाचा नाही आणि नाही तुझ्यापासून दूर जाणे इतका पाषाण हृदयाचा. पण आई खरंच तुझ्यातली आई बघून मला माझ्या जन्म देणाऱ्या आईचा सुद्धा तिरस्कार वाटायला लागलाय ग. अगं उपकाराच्या पान न फेडता आजही तुझ्यापासून दूर निघून गेलेल्या बाळासाठी तुझ्या मनात एवढंच प्रेम आहे, मग माझ्यासारख्या चिमुकल्या बाळाला सोडून जाताना माझ्या आईला लाज तरी कशी वाटली नाही ग? खरंच आई, ती माझी आई नसून एक वेश्या कलंकित बाजारू औरत आहे ती. अगं स्वतःच्या पिल्लाला डंक मारणारी नागी नाही ती.
वासू, अरे इतके घाणेरडे आरोप लावून तिच्या मातृत्वाला कलंकित करू नकोस. जिनं आपल्या प्राणाची आहुती देऊन तुला तुला जीवदान दिलंय, आज आज तिच्याच मातृत्वाला कलंकित नाही.
आई तू अशी गप्पा का?
तुझा तुझा मला मला काही सांगायचं नाही तुला.
आई सांगणार नाही का माझ्या आईची दुर्दैवी व्यथा सांगणार नाही आई?
तू जा. नाही, मला काही सांगायचं नाही. तू तू जा इथून.
आई, आजपर्यंत मी माझ्या आईला कधी बघितलं नाही. अगं मी माझ्या बाबाला कधी बघितलंही नाही. अगं अनोळखी मिळालेला पोर म्हणून मला तू आपल्या कुशीत वाढवलंस, पण ही प्राणाची आहुती देणारी आई आली तरी कुठून सांग ना. नाही आई, तुला आज सांगावंच लागेल. माझी शपथ आहे आई तुला. तुला जे काय आहे ते सांगावंच लागेल आज. होय
तुला ऐकायचं
होय आई.
मग ऐक.
आई अगे काय ऐकतो मी माझ्या आईची दुर्दैवी व्यथा. सांग आई, मला जन्म देणारा माझा बाप कोण आहे तो सांग. आज तुला सांगावंच लागेल, मला जन्म देणारा माझा बाप कोण आहे तो.
तो तो पिसाटलेला आजही जिवंत असलेला तुझा बाप दत्ताजी वाघ आहे, दत्ताजी वाघ.
म्हणजे पैशाच्या धुंदीत पिसाळलेला नराधम तो माझा बाप दत्ताजी वाघ नाही. मग तू आजपर्यंत मला का सांगितली नाही सांग? नाही का सांगितली नाहीस तू मला?
कसं सांगणार रे? तो तो तुझ्याच नाही तर माझ्याही जीवावर उठलेला तुझा बाप आहे म्हणून.
नाही, मी आता त्याला सोडणार नाही.
नाही
होय, मी त्याला सोडणार नाही. आई, अगं तबेत बघ. आई, अगं तू सांगूनही ऐकत नाही. अगं तुझी औषधी संपली आहे.
अरे बस तरी.
आई तू आराम कर, मी आता येतोय.
बसू बसू पोरा. अरे मला असं वाटतं मी आता जास्त दिवस नाही जगू शकणार, पण पण आयुष्याच्या वाटेवर तुला सोडून जाताना माझा माझं मन होत नाही, माझं दिल होत नाही. पण काय करू पोरा, माझ्यासाठी होणारे तुझे हाल मला मला पाहवत नाही. एकदाची का मी इथून निघून गेली तर तर निदान तू तरी सुखानं जगशील पोरा, तू तरी सुखानं जगशील.
आई,
माझा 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 जयंत बाबा, तू असा अचानक अचानक आलास. अरे बघ, माझा माझा विश्वासच बसेना. आणि काय रे, सुनबाई नाही आली?
तिची यायची काय गरज होती? मी आलो ना, बस झालं.
पोरा, तू दमला असशील, थांबा मी तुझ्यासाठी पाणी आणते.
अगं त्याची काही गरज नाही.
अरे मग चार घास जेवण कर, तू तुला भूक लागली असेल ना?
अगं का आले आले प्रश्न करतोस तू?
अरे माझ्या,
हा? का आले आले प्रश्न करतोस? जसा काही मी आठ पंधरा दिवसाचा उपवासी आहे.
मी तुझी आई आहे. पोरगा जरी पोटभर जेवला असेल ना तरी प्रत्येक आईला असं वाटतं रे की माझा पोरगा माझ्या चार घास जेवावं म्हणून. माझा एक चार घास खा पोरा.
आई, मला एक गोष्ट सांग, तू खरोखरच माझ्यावर किती प्रेम करतेस?
अरे हे काय वेड्यासारखं बोलतेस? मी मी तुझ्यावर किती जीव लावते म्हणून काय मी माझा माझा काडीच काढून देऊ का तुला? माझं काडीच काढून दाखवू का बाळा? सांग ना
नाही आई, सर्व खोटं आहे.
ग
ते फक्त शब्दांनी बोलण्यापर्यंतच मर्यादित असतं, पण एखादी वेळेस स्वतःच्या पोरावर जीव घेणं प्रसंग आला ना तर कोणी येत नाही का धावून, कोणीच येत नाही धावून.
पोरा, असं असं कोणतं संकट आलंय तुझ्यावर? सांग ना. तू माझी परीक्षा पाहतेस बाळा, पण माझ्याकडे तुला देण्यासाठी माझ्या आशीर्वादा पलीकडे काहीच नाही रे राजा.
अगं तुझ्या नुसत्या आशीर्वादानं माझं काही होत नाही आई. माझी धन संपत्ती तिला एक खूप मोठी दृष्ट लागली ग, आणि एका मांत्रिकाच्या सल्ल्याने राहू केतू शनी ह्या सर्व गोष्टीला दूर करण्यासाठी माझ्याकडे असलेल्या एका बाहुलीला काळजाचा स्पर्श हवाय ग मला तुझा आशीर्वाद नाही आई. नुसत्या नुसत्या तुझ्या आशीर्वादानं माझं काही होणार नाही आई. मला मला तर हवं मला तर हवं तुझं फक्त प्राण.
तुला माझा प्राण पाहिजे
होय.
पोरा? अगदी अगदी माझ्या मनातलं बोललास. अरे पोरानं हट्ट करावा आणि आईने ते पुरवावं नाही, मग ती ती कसली आई रे, कसली आई? आणि आईचं काळीज परमेश्वराने तिच्या लेकरासाठीच बनवलेलं असते, लेकराचाच अधिकार असते तिच्या काळजावर. आणि पोरा, तुझ्या सुखासाठी जरी तू माझा प्राण घेतलास ना तरी तरी मला वेदना होणार नाही आणि आणि माझ्या डोळ्यात अश्रू येणार नाही. बाळा, आता क्षणाचा विलंब न करता घे घे माझा प्राण, घे घे.
पण पण बाळा, एक शेवटचं आहे, मला मला एकदा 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 प्रेमानं आई आई म्हणणं बाळा, एकदा.
आई
माझा वासू, माझा जयंत पोरा, अरे अरे मी धन्य झाली रे पोरा. घे. आणि काय रे पोरा, तुझ्या तुझ्या नाकातून तुझ्या नाकातून रक्त. हे.
अगं बस कर, तुझं करू दे मला माझं काम. तुझं तुझं परमेश्वर, आईची माया किती मोठी असते. ज्या माय ममतेनं मला लाडाचं मोठं केलं, नऊ महिने नऊ दिवस आपल्या उदरात ठेवून ह्या एवढ्या पोराला वाढवलं, पण आज आज मी किती दुर्दैवी आहे की मी मी माझ्या या स्वतःच्या हातानं या स्वतःच्या हातानं मी माझ्या आईला माझ्या प्रेमासाठी आज मारणार आहे. पण आई, खरंच तू आपल्या प्राणाचं बलिदान देऊन माझ्यावर खूप मोठे उपकार करत आहेस का, खूप मोठे उपकार. आणि एक गोष्ट लक्षात ठेव मानसी, मी माझ्या आईपेक्षा तुझ्यावर प्रेम करतो, तुझ्यावर, तुझ्या संपत्तीवर नाही. मी प्रेम करतो तुझ्यावर. आणि आज तुझ्यासाठी मी माझ्या आईच्या काळजाचा स्पर्श करून आणणार, फक्त तुझ्यासाठी आणणार.
काय झालं जय? का थांबलायस? तुझं माझ्यावर प्रेम नाहीये?
आहे प्रेम आहे.
खरं सांग जय, तुझं प्रेम माझ्यावर नाहीये?
मी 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 प्रेम करतो तुझ्यावर.
नाही जय, तू खोटं बोलतोस. तुझं प्रेम माझ्यावर नाही तर माझ्या संपत्तीवरती आहे. तुझं प्रेम माझ्यावर नाही तर माझ्या पैशांवरती आहे.
तू तू काय बोलतोस? तू ती जन्म देणारी जन्म देणारी आई आहे.
जे पण मी तुझी बायको आहे ना?
अगं पण त्या आईनं रक्ताचं पाणी करून या हाताची गिट्ट करून मला वाढवलं.
पण तू माझ्यावरती प्रेम करतोस ना?
मी करतो मी करतो तू
मग त्या प्रेमाखातीर तुला तुला तुझ्या आईला तुला तुझ्या आईला मारावं लागेल.
काय
त्या बाईला तुझ्या आईच्या काळजाचा स्पर्श आणावा लागेल.
काय बोलतोस तू? आई आहे ती
खरं बोलतेय मी. जय, तुझं प्रेम आहे ना माझ्यावर? मग घे तुझ्या आईचा जीव.
अगं आई आहे ती.
जय, घे तुझ्या आईचा जीव. माझ्या प्रेमाखातीर तुला हे करावंच लागेल. तुला मी हवंय, माझा प्रेम आहे तर तुला हा आरामच आहे. जयंत, घे तुझ्या आईचा जीव, घे जीव जयंत. जयंत, आण त्या बाजूला तुझ्या आईच्या काळजाचा स्पर्श. आण जयंत, जयंत घे तुझ्या आईचा जीव, जयंत घे तुझ्या आईचा जीव, जयंत घे तुझ्या आईचा जीव.
घेईन तुझ्यासाठी, तुझ्या प्रेमासाठी मी माझ्या आईचा जीव घेईन.
आई मंदिर पूजा तूच देवी देवताई, आई मंदिर पूजाई, तूच देवी देवताई, तूच देवी देवताई. आई तुझी कसर येईल पुन्हा, आई तुझ्या विना जगा पुन्हा, तुझी कसर येईल पुन्हा, आई तुझ्या विना जगा पुन्हा, आई तू यशोदाई तुझ्या सकाना, तुझ्या सकाना, आई मंदिर.
आज तू आपल्या स्वतःच्या प्राणाचं बलिदान देऊन माझ्यावर खूप मोठा उपकार केलीस ग आई. तुझे उपकार जर का जन्मभर जर का फेडला ना तर नाही फेडू शकत, पण या पोराला तुझ्या प्रेमापेक्षा माझ्या मानसीचा प्रेम हवा होता. आई, आई मला माफ कर, आई मला माफ कर.
आई तुझी कसर येईल पुन्हा, आई तुझ्या विना जगा पुन्हा, आई तुझी कसर येईल पुन्हा, आई तुझ्या विना जगा पुन्हा, आई तू यशोदाई तुझ्या सकाना, तुझ्या सकाना, आई मंदिर पूजाई,
तूच देवी देवताई, आई मंदिर पूजाई, तूच देवी देवताई, तूच देवी देवताई.